सगळेच पक्षातनं गेले. पवार साहेब आणि काही आम्ही मोजकी लोक राहिलो. मी त्यावेळी सांगत होतो, तसं पवार साहेब जहां खडे होते हैं लाइन वहीं से ही शुरू होती है. सगळेच पक्षातनं गेले. पवार साहेब आणि काही आम्ही मोजकी लोक राहिलो. मी त्यावेळी सांगत होतो, पहिल्या दिवसापासून 5 जुलैपासून मी सांगतोय. अमिताभ बच्चनचा एक डायलॉग आहे, हम जहां खड़े होते हैं वहीं लाइन वहीं से ही शुरू होती है. तसं पवार साहेब जहां खड़े होते हैं लाइन वहीं से ही शुरू होती है. पवार साहेब हाच आमचा पक्ष, पवार साहेब हाच आमचा विचार, हे समजून महाराष्ट्रात लाखो कार्यकर्ते आज कानाकोपऱ्यात, गडचिरोलीच्या त्या कोपऱ्यापर्यंत काम करतायत. पवार साहेब हे महाराष्ट्रातल्या सर्व कानाकोपऱ्यातल्या सामान्य माणसाला अनुभवायला मिळाले.